नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपला स्वागत आहे. आज बुधवार आहे. आज ना मी मच्छी, बोंबील मच्छी आणली फ्राय करायला. तर मी आणल्यानंतर असे मोठे होते म्हणून मी दोन भाग करून त्याचे असे मधून आपल्याला असे चिरा पाडून घ्यायचे. आता पूर्वी लोक काय करायची, पाटाखाली दाबून ठेवायची, हे करायची. मग मी आणले, धुतले आणि त्याला हळद आणि लिंबू ला मीठ आणि लिंबू लावून ठेवला की त्याला पाणी चांगला पाणी सुटतो. हे बघा, ह्याचं चांगलं पाणी सुटलेलं आहे, धुतलेलं आहे साफ. आता हे दाबून आपल्याला पाणी नितळवून घ्यायचं आहे. आता मी हे करते, ह्याला मीठ मसाला लावून दाखवते. आता आपल्याला ह्याला हे धुवून झाले, असे मी पिळून घेतले, तर मीठ मसाला लावते. तुम्हाला दाखवते मसाला. हा हळद, ही जाडं मोठं मी आलं लसूण असं क चेचून घेतले खलबत्त्यात. हा मच्छीचा मसाला आहे, आपला रोजच्या वापरण्यातला नाही. धनिया पावडर आणि मीठ. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे, असं मिक्स करायचं आहे. मच्छीला आम्ही रोजच्या साठवणीतला मसाला वापरत नाही, आम्ही त्याला फक्त मिरची पावडर, धनिया पावडर असा मसाला, मच्छीचा मसालाच खास बनवतो, मालवणी टाईप. हा खास मच्छीचा आहे. तरी धणे पण असतात, तरी पण मी धनिया पावडर अजून घेतली. आणि त्याला आता लिंबू पिळते. मी बाकीच्या मच्छीला मी चिंच लावते, पण ह्याला लिंबू का पिळायचा, लिंबूने थोडा तो कुरकुरीतपणा येतो. आज मी माझं तोंड दाखवत नाही, कारण काय मला फक्त मच्छीवर हे करायचं आहे. असं चांगलं आपल्याला त्याला लिंबू पिळायचं आहे. मी आधी पण लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याचं पाणी काढून मी हे करून टाकलं. अर्धा लिंबू पिळला. आता आपल्याला मी एरवी चिंच चिंच लावते बाकीच्या मच्छीला, चिंच खूप छान वाटते, पण मी याला जरा कुरकुरीतपणा याला लिंबूला लिंबू लावला आहे. आता आपल्याला हे चांगलं असं ओलसर करायचं आहे आणि मच्छीला अति पण ओलं करायचं नाही, कारण ते बोंबलाला पाणी सुटतो. आता ह्या बोंबलाला मी चांगलं चोळून घेणार आहे. सगळा मसाला मी बोंबलामध्ये टाकते. चांगलं आपल्याला असं लावून घ्यायचं आहे.
तर मी त्याला चांगला असा चोळून घेतलेलं आहे, असं मस्तपैकी अशी त्याला. आता हे ला मीठ मसाला सगळं लावल्यानंतर ना आपल्याला थोडीशी ठेवून द्यायची आहे मच्छी. तुम्ही ठेवा किंवा तुम्ही पटापट तुम्ही फ्राय केलात तरी चालेल. अशी मी आता फक्त रियांशीसाठी करते आणि बाकीची मी अशी त्याला मसाला लागेपर्यंत इथे इथे मी गॅस चालू करते. लायटर तवा ठेवला, तव्यामध्ये तेल तापायला टाकायचं, असं चांगलं तव्याला लावून घ्यायचं म्हणजे आपले बोंबील चिपकणार नाही. इथे मी तुम्हाला मच्छीला लावायला बघा बारीक रवा आणि थोडं तांदळाचं पीठ आणि त्याच्यात हळद, मीठ आणि आपला मसाला लावला. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे मसाला टाका, पण त्याच्यामध्ये पण टाकलं ना मग रव्याचा नुसता असा सगळं हे येत नाही, रव्याला पण चव लागते. मग थोडं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये दाबून चांगली तेल तापल्यावर टाकायची, नाही तर थंड तेलात टाकला तर बांगडा हे आपल्याला चिपकू शकतो. आता हे तेल तापलेलं आहे, तुम्हाला थोडी करून दाखवते. दाबून आता मी गॅस थोडा कमी ठेवते आणि याला चांगला हा असा चांगला भाजल्याशिवाय आपल्याला पलटी नाही करायची, त्याला खालून पण कुरकुरीतपणा आला पाहिजे. आता आपल्याला ही पाच मिनिटांत पलटी करायची. आपले अशी निघत नाही तोपर्यंत पलटी नाही करायची. बघा कशी जरा पण चिकटलेली नाही. परत याला पाच मिनिटं ठेवायचं. हे बघा वरून एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत बोंबील. म्हणून आपल्याला रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि लिंबूने कुरकुरीतपणा येतो. आपल्याला हे पाच मिनिटांने एका ताटलीत काढून टाकायचे.
आपल्याला अशी मच्छी काढायची. मी आता गॅस बंद करते, कारण जास्त पण करपवायची नाही आपल्याला. आणि अशी हे बघा मस्त निघतात अशी असे असे कुरकुरीत बोंबील कडक झाले पाहिजेत. आणि आपल्याला लगेच काढायचे नसतील ना तर आपल्याला असे तव्याला लावून ठेवायचे, असे तव्याला. आणि दुसरी मच्छी पाहिजे इथे टाकायची, पण मी टाकणार नाही, अशी किनारीला ठेवायची. बो बोंबील फ्राय एकदम छान झालेत असे आणि कडक झालेत. असे आपल्याला कडक रवा आणि तांदळाचे पीठ लावून कडक करायचे. कशी वाटली मला ही बोंबील फ्राय मच्छी ही मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.